तिसरा डोळा.
पश्चिम महाराष्ट्र, कोकण, कर्नाटक येथील गोरगरीब कॅन्सरग्रस्त रुग्णांचा आधारवड असलेल्या श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटल ब्लड सेंटरमध्ये रक्ताची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे आशिष अभ्यंकर यांच्या येलो जिम, गोपाळनगर, हरिपूर येथे रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराचे तरंग बहुउद्देशीय संस्था, टीबी लुला charitable trust foundation, yellow gym हे संयोजन करीत आहेत. तरी सदर शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभागी होऊन रक्तदान करावे व मानवतेच्या पवित्र कार्यास हातभार लावावा, असे आवाहन सिद्धिविनायक हॉस्पिटलचे जितेंद्र पत्की व आशिष अभ्यंकर यांनी केले आहे.
त्यामुळे रक्तदान अ, शिबिरांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे व रक्ताचे अत्यंत तुटवडा जाणवत आहे. हातावरच्या बोटावर मोजण्या इतक्याच ब्लड बँकामध्ये ब ब्लड बॉटल शिल्लक आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलमध्ये कर्करुग्ण भरपूर प्रमाणात अ, उपचारासाठी येत असतात व त्यांना रक्ताबरोबरच रक्तातील घटक प्लेटलेट, प्लाझ्मा याची अ, गरज असते. केमोथेरपीच्या याच्यामध्ये प्लेटलेट काउंट खूप कमी होतो, तर अशा रुग्णांना प्लेटलेट देणं अत्यंत गरजेचं असतं. पण प्लेटलेटची एक्सपायरी फक्त पाच दिवस असल्याकारणाने छोट्या मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होणं गरजेचं आहे. तरी ह्या अ, माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो की एकतीस मार्च दोन हजार ते चोवीस रोजी अ, yellow fitness gym, Gopalnagar, Haripur road, Haripur येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्व अ, रक्तदात्यांना व संयोजकांना किंवा अ, तिसरा डोळा न्यूजच्या माध्यमातून आपणास आवाहन करण्यात येतं की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी होऊन कर्करुग्णांना रक्तदान श करून अ, ज- सहकार्य करावं.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.